हे बघा, जेवण्यासाठी मस्त लगे गरमागरम खिचडी रेडी आहे. पालक खिचडी, मेथी खिचडी आहे आणि इथं भज्जे आणि कांदा. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालक मेथी खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी इथं पालक घेतलेली आहे, बघू शकता, आणि इथं मेथी घेतलेली आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट आहे आणि कांदा घेतलेला आहे, मिरची, टमॅटो घेतलेला आहे आणि इकडे शेंगदाणे घेतले आहे चवीनुसार, थोडेसे शेंगदाणे आहेत आणि इथं साजिरा, हे सगळे खडी मसाले आहेत, विलायची, तेजपत्ता, दालचिनी, हे लवंगा. तेल पण गरम झालेलं आहे. आता एक खडी मसाले अगोदर टाकून घेते, कारण खडी मसाल्याचा तेलामध्ये सेंट उतरते त्यासाठी. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, मिरच्या टाकून घेते. यामध्ये आता कांदा टाकून घेते. तसं मुलं ना भाजीपाला खायला थोडं किचकिच करतात, त्यासाठी आपण खिचडीमध्ये टाकून करायचं सर्व भाज्या, मेथी, पालक, दुसरी कोणती भाजी असेल तर ते पण टाकू शकता, वाटाणे टाकू शकता खिचडीमध्ये. पूर्ण व्हेजिटेबलची आपली खिचडी होईल सर्व जर असतील तर भाज्या. यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे खिचडीमध्ये छान लागतात. साधी सोपी पद्धत आहे, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. त्यामध्ये मी टोमॅटो टाकून देते. थोडं टोमॅटो आपला नरम झाला ना, मग त्यामध्ये आपण पालेभाज्या टाकून घेऊ. हे बघा, इथे धनिया पावडर घेतले आहे, नमक घेतले आहे चवीनुसार, इथं गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता हे सगळं मी खिचडीमध्ये टाकून देते. थोडंसं फ्राय करून घेते, तेलामध्ये वाफू देते मसाला आणि नंतर भाज्या टाकते मी. तर यामध्ये मी पालक टाकते. भाज्या तेलामध्ये एकजीव होऊ देते मी. आता यामध्ये मी तांदूळ धुवून टाकणार आहे. इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि थोडी मसुरीची डाळ आणि मुगाची टाकलेली आहे, स्वच्छ धुवून घेते. तांदूळ धुवून घेतलेले आहे, ते यामध्ये मी सोडून घेते. इथे 2 वाट्या तांदूळ घेतले आणि 4 वाट्या पाणी टाकते मी यामध्ये. पाणी टाकून घेतलेलं आहे, जेवढं लागेल तेवढं खिचडीला. आता याला झाकून ठेवते, एकजीव करून घेते अगोदर.
हे बघा, आता इकडे भजी होत आहेत मस्त लगे गरमागरम भजी आणि खिचडी खाणार आहोत आपण. माझी मुलगी आलेली आहे, आजोळी शिकायला असती, ती आल्यामुळे तिला आवडतात म्हणून मी बनवलेली आहे पालक खिचडी, मेथी खिचडी आणि भजे. हे बघा, मस्त अशी मोकळी मोकळी आपली खिचडी झालेली आहे, बघू शकते. हे बघा, अशी झालेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर. धन्यवाद.